पश्चिम मंडळ शहराध्यक्षपदी माजी नगरसेवक किरण भोईर यांची निवड करण्यात आली आहे. नुकतंच आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते भोईर यांना पत्र देत त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बदलापूर पूर्वेच्या काटदरे मंगल कार्यालयात नियुक्ती सोहळा पार पडला. किरण भोईर यांचं प्रभागापुरतंच नाही तर शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे. यामध्ये किसन कन्या जन्म स्वागत योजना, टीबी रुग्णांना दत्तक घेणे, सोबतच अनेक नागरिकांच्या डोळ्याचे ऑपरेशन स्वखर्चातून करून देणे असे अनेक उपक्रम किरण भोईर शहरात राबवत असतात. त्यांच्या याच कार्याची पक्षाने दखल घेत त्यांना शहराध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे. किरण भोईर नक्कीच चांगल्या प्रकारे जबाबदारी पार पाडतील आणि पक्षवाढीसाठी पुरेपूर प्रयत्न करतील असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. या नियुक्ती समारंभ सोहळ्याला बदलापूर शहरातील भाजपाचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.